एकदा आयुष्यातून निघून गेलेली व्यक्ती परत जर आपल्या आयुष्यात येऊ पाहत असेल तर त्या व्यक्तीला आयुष्यामध्ये स्थान द्यायचं का? माझं एका वाक्यात उत्तर असेल, अजिबात नाही. सोडून जाणारी व्यक्ती कधी अशी सोडून जात नाही. तिची गरज बघून सोयीस्कररित्या ते आपल्या आयुष्यामधून निघून गेलेली असते आणि जिकडे जाते तिकडे तिचा अपमान होतो, तिची अवहेलना होते, तिचं खूप मोठं नुकसान होते, तिचा पुरेपूर वापर केला जातो. मग त्या व्यक्तीला रिअलाईज होतं की अरे, यापेक्षा काही पटीने पहिली व्यक्तीच खूप चांगली होती आणि मग परत तिची सोय बघून आणि गरज बघून ती सोयीस्कररित्या आपल्या आयुष्यामध्ये येऊ पाहते आणि मग आम्ही भावनिक होतो. आयुष्यामध्ये त्या व्यक्तीमुळे झालेला त्रास सगळा विसरून जातो. आम्ही आमचा स्वाभिमान गहाण ठेवतो आणि परत त्या व्यक्तीला आपल्या आयुष्यामध्ये स्थान देऊन बसतो. परंतु माझा असा प्रश्न आहे, जी व्यक्ती एकदा सोडून जाऊ शकते ती व्यक्ती पुन्हा सोडून जाणार नाही याची काय गॅरंटी आहे? सोडून जाणारी व्यक्ती बऱ्याच वेळा वेगवेगळी कारणे देत असते की या कारणामुळे मी तुला सोडून गेलो होतो, त्या कारणामुळे मी तुला सोडून गेलो होतो, माझी मजबुरी होती, आता समजून घ्या. म्हणजेच त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये तिने दिलेल्या कारणापेक्षा तुम्ही कधीच मोठे नव्हता किंवा महत्त्वाचे नव्हता. तिच्या आयुष्यामध्ये नेहमी तुम्हाला दुय्यम स्थान होतं, तुम्ही सेकंड प्रायोरिटीवरती होता. जर फर्स्ट प्रायोरिटीवरती असता तर त्याने कुठल्याही परिस्थितीमध्ये तुमची साथ ही दिलीच असती. तुमच्यापेक्षा त्याने दिलेली कारणे त्याच्या आयुष्यामध्ये महत्त्वाची आणि मोठी होती. आज तुमची परिस्थिती बदलली, तुमची वेळ बदलली, मग हे सगळं बघून जर तुमच्या आयुष्यामध्ये ती व्यक्ती येत असेल तर त्या व्यक्तीला तुम्ही स्थान देणार का? मित्रांनो, असं म्हटलं जातं की चूक करणाऱ्यापेक्षा माफ करणारा हा नेहमी श्रेष्ठ आणि मोठा असतो. परंतु अनुभवावरून सांगते की काही चुका अशा असतात ज्या खरंच माफ करण्यालायक नसतात.